माता ब्रह्मचारिणीची कथा. माता सतीने आपल्या रूपाला भस्म करून घेतल्यानंतर ती हिमालयाच्या घरी जन्माला आली. शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी नारद मुनींचा उपदेश घेऊन तिने घोर अशी तपश्चर्या केली. तपाचे आचरण तिने केल्यामुळे तिला ब्रह्मचारिणी असे नाव प्राप्त झाले. तिने सगळ्यात कठीण असे व्रत केले. कडक उन्हात कधी काही न खाता केवळ बिल्वपत्र खाऊन तर कधी उपाशी राहून तिने कित्येक हजार वर्ष ही तपसाधना केली. तिच्या या तपसाधनेत ती अत्यंत कृश झाली. तिचे शरीर थकून गेले. देव, ऋषीगण या सगळ्यांनी या मातेच्या तपसाधनेची प्रशंसा केली. ते म्हणाले की इतकी कठीण तपसाधना ही केवळ तुझ्याकडूनच शक्य होती. भगवान शिव तुझे पती म्हणून तुला लाभणार आहेत. आता ही तपसाधना सोड आणि घरी जा, कारण तुझे पिता तुला घेण्यासाठी येणार आहे. समजलं? शिवाला पाहण्याची तिची तपसाधना इतकी कठोर होती की यातून आपण हाती कोणतेही घेतलेले काम सोडता कामा नये हे समजते. धन्यवाद. तसेच आपल्या मराठी गोष्टींचे पुस्तक या चॅनलवरील मराठी बोधकथा गोष्टी तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मनापासून खूप खूप धन्यवाद. जय माता दी.